नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर या ठिकाणी EPFOने घेतला मोठा निर्णय, EPFOने केला बदल, आता नॉमिनीला आधार कार्डशिवाय काढता येणार पैसे, याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता ही EPFO update काय आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, EPFO update, EPFOने केला मोठा बदल, आता नॉमिनीला आधार कार्डशिवाय काढता येणार पैसे. पहा संपूर्ण सविस्तर अशी माहिती. कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेने म्हणजे EPFO कर्मचाऱ्यांसाठी एक मोठा अपडेट दिली आहे. EPFOने क्लेम सेटलमेंट नियमामध्ये मोठे बदल केले आहेत, ज्यामुळे PF खातेधारकांच्या अनेक समस्या या सुटणार आहेत. जर काही कारणाने खातेदाराचा मृत्यू झाला तर त्याला पैसे काढण्यात कोणतीही अडचण येणार नाही. बघा पुढे, EPFOच्या नवीन अपडेटनंतर आता नॉमिनी हे सहजपणे पैसे काढू शकतात. EPFOच्या नवीन नियमानुसार आता नॉमिनी आधार कार्डचा तपशील न भरताही PFचे पैसे काढू शकतात. बघा, EPFOने सांगितले की जर कोणत्याही खातेधारकाचा मृत्यू झाला तर प्रादेशिक अधिकाऱ्यांना त्यांची आधार कार्ड माहिती लिंक करण्यात अडचण येत होती, त्यामुळे नॉमिनीला पैसे देण्यास विलंब होत होता. तर बघा, EPFOच्या म्हणण्यानुसार आता नॉमिनीला लवकरच पैसे मिळणार आहेत. जर एखाद्या सदस्यांचा निधनानंतर आधार तपशील अपडेट किंवा दुरुस्त केला जाऊ शकत नसेल तर ते क्षेत्रीय कार्यालयासाठी मोठे आव्हान होते. बघा, EPFOने असेही म्हटलेले आहे की हे बदल केले गेले आहेत कारण मृत व्यक्तींचा समावेश असलेल्या प्रकरणामध्ये क्षेत्रीय कार्यालयांना आधारची सीडिंग आणि प्रमाणीकरणाबाबत अडचणी येत होत्या. यामुळे क्षेत्र अधिकारी दाव्यांची प्रक्रिया करू शकत नव्हते आणि प्रभावित दावेदारांना पैसे देण्यास अडचणी येत होत्या. पहा पुढे, जर एखाद्या सदस्याचा आधार कार्ड नसताना मृत्यू झाला तर त्या व्यक्तीचा डेटा आधार प्रणालीमध्ये ठेवला जाईल आणि JD फॉर्मवर स्वाक्षरी करण्याची परवानगी दिली जाईल. मृत व्यक्तीने आपले नाव कधीही नोंदवले नसण्याचीही शक्यता आहे. अशा परिस्थितीत त्या कुटुंबातील कोणत्याही सदस्याला त्यांचे आधार हे JDकडे जमा करण्याची परवानगी दिली जाऊ शकते. बघा, एकूणच अशा पद्धतीने EPFO update म्हणजे EPFOने केला जो मोठा बदल, आता नॉमिनीला आधार कार्डशिवाय काढता येणार पैसे, याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.